बाबा, हे पांघरून घ्या, हे पांघरून घ्या म्हणलं, थंडी वाजते ना.
तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूँ.
कठोर भूमिकेतील मृद माणूस अर्थात thanedar ramkrushna pawar. नवीन वर्षाच्या स्वागताच्या जल्लोषात अनेक जण आनंद साजरा करत असताना समाजातील गरजू घटकांची आठवण ठेवत मानवतेचा आदर्श घालून देणारे कार्य आज एका सच्च्या माणसाच्या हातून घडलंय. पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार हे एक असं नाव आहे की कठोर भूमिकेतील मृद माणूस. डिसेंबर अखेर व जानेवारीच्या सुरुवातीला थंडीचा जोर मोठ्या प्रमाणात वाढलेला असतो. ला कडाक्याच्या थंडीत रस्त्याच्या कडेला, फुटपाथवर किंवा उघड्यावर राहणाऱ्या गरिबांना सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो. ही बाब लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांनी नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर गरजू नागरिकांसाठी ब्लँकेट वाटपाचा उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत खामगाव शहरातील विविध भागांत जाऊन बेघर, वृद्ध, मजूर व अत्यंत गरजू व्यक्तींना उबदार ब्लँकेट वाटप करण्यात आले. पोलिसांचा खाकी गणवेश केवळ कायदा सुव्यवस्थेपुरताच मर्यादित नसतो, तो समाजसेवेचाही प्रतीक आहे, हे या कृतीतून स्पष्टपणे दिसून आले. थंडीपासून मिळालेल्या या उबेमुळे अनेक गरजूंच्या चेहऱ्यावर समाधान व कृतज्ञतेचे भाव उमटले. त्यामुळे नवीन वर्षाचे अनोखे स्वागत त्यांनी कृतीतून करून दाखवलं आहे. Janopchar news नेटवर्ककडून नितेश मानकर, खामगाव.